श्रीपतपिंपरी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. श्रीपतपिंपरी गावामध्ये हनुमान देवस्थान हे प्रमुख आहे. हनुमानची मूर्ती ही बाल हनुमानाची मूर्ती आहे. डोक्यावरती शेपूट आहे. त्याचप्रमाणे सूर्याकडे उड्डाण मारलेली अशा स्वरूपातील ही हनुमंतरायाची अद्वितीय अशी मूर्ती आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये अशी मूर्ती कुठेही पाहायला मिळणार नाही. हनुमंतरायाचं मूळ जे मुख आहे, इंद्रानं वज्र मारल्यामुळं ते तोंड वाकडं झालेलं आहे. अशी सुंदर मूर्ती हनुमंतरायाची पूर्वाभिमुख आहे. त्याचप्रमाणे या हनुमंतरायाच्या मंदिरामध्ये महादेव मंदिर, कालभैरव मंदिर, गणेश भगवान, त्याचप्रमाणे केशवराज मूर्ती आणि वीरभद्राची मूर्ती आहे. सर्व सुंदर मूर्त्या या मंदिरामध्ये आहेत. मंदिराच्या परिसरामध्ये ज्योतिबा सौदागर, कालभैरवनाथ, पांडुरंगाची मूर्ती आहे. त्याचप्रमाणे शनिदेवाची मूर्ती आहे. उजव्या भागामध्ये नागनाथांच्या 4 मूर्त्या आहेत, खंडेरायाची मूर्ती आहे आणि इतर देवतांच्या मूर्त्या सुंदर स्वरूपामध्ये आहेत. त्याचप्रमाणे या हनुमंतरायाच्या परिसरामध्ये औंधची यमाई देवी आणि तुळजापूरची तुळजाभवानी देवी या देवीची सुंदर मंदिर आहे. तुळजाभवानी देवीचं मंदिर हे पिंडीमध्ये आहे. सुंदर मूर्ती त्यांची, आकर्षक मूर्ती आपल्याला पाहायला मिळेल. त्याचप्रमाणे मागच्या काळातील थोर मोठे संत होऊन गेले यांची समाधीसुद्धा या देवीच्या मंदिराच्या समोर आहे. असं हे हनुमंतराय देवस्थान सर्वांना पावणार आहे. देवस्थानला आतापर्यंत जे काय सर्व आलेलं आहे ते लोकांच्या नवसाचं आलेलं आहे. सर्व गावकरी लोक शनिवार करतात. त्याचप्रमाणे शनिवारच्या दिवशी सर्व गावकरी या ठिकाणी दर्शनाला येतात, इतर वेळी पण येतात, परंतु शनिवार हा हनुमंतरायाचा दिवस असल्यामुळं सर्व गावकरी 100% लोक शनिवारी दर्शनासाठी येतात. यात्रेसाठी जे लोक परगावला गेलेले आहेत ते आवर्जून या हनुमंतरायाच्या देवस्थानाला दर्शनासाठी येतात, यात्रेला येतात, सर्वजण सहकार्य करतात. गावातील सरपंच, सर्व सदस्य, आजी माजी सदस्य सर्वजण या कार्यक्रमात सहकार्य करतात. अतिशय आनंदानं असा हा हनुमान जन्मोत्सव साजरा केला जातो. त्याचप्रमाणे आता जन्म झाल्याबरोबर आरती असते, संपूर्ण देवताची आरती असतात. त्याचप्रमाणे प्रत्येक शनिवारी संध्याकाळी 9:30 ते 12:30 असे 3 तास उभा राहून आरती असते. की
इंग्रजाचा काळ झाल्यानंतर एक दरवाडा असा पडला होता, त्यांनी मुंग्याच्या स्वरूपातनं इशीतनं दरवाडा आत जाऊन दिला नाही. दुसरी गोष्ट, मारुतीरायाचा एक जी भक्त होता त्याला कुठलाही वंश नव्हता, होता पण त्याचं काही लग्न झालं नव्हतं. त्यानं काही वेळा शितनं देवळा मागून उतरून सहारा भरला त्या मोठ्या अधिकाऱ्यांचा. असे मोठे मोठे लोक ज्यांना काय अनुभव आहे की मुंबई असो, पुणे असो, परदेश असो, ह्यांना नवस बोलतात, फेडतात नवस. जागृत देवस्थान आहे म्हणून पंचक्रोशीतील लोक ह्या बजरंगबलीचं नाव रात्रंदिवस जप करतात. अशी ही जागृत देवस्थान आहे.
या श्रीपतपिंपरी गावचे हनुमंतरायाचं ग्रामदैवत या सर्वांना परिचित आहेत. या यात्रेसाठी आज सुमारे 500 ते 1000 लोक या यात्रेसाठी आलेले आहेत. दरवर्षी लोक नवस करतात आणि नवसाला पावणार असा हा प्रसिद्ध आमच्या गावचं ग्रामदैवत, लाडकं ग्रामदैवत आहे. कोणतीही इच्छा, मनोकामना मनापासून जर आपण जर एखाद्या इच्छा बोललो, हनुमंतराय त्या संकट, त्या व्यक्तीचं, त्या भक्ताचं संकट निवारण करतात आणि कसलंही काम, कुठंही न होणारं काम या हनुमंतरायाच्या कृपाआशीर्वादानं पार पडतंय. अशा अनेक वर्षाची परंपरा अशा आमच्या ग्रामदैवताच्या हनुमंतरायाच्या आहे. हेमाडपंथी मंदिर आहे. दरवर्षी पिढ्यानपिढ्याची 10 ते 12 शनिवारची आरतीची परंपरा आहे आणि वर्षानुवर्ष चालत असणारा आनंदाचा सोहळा हा आजही संपन्न होत आहे. यामध्ये आम्हा सर्व ग्रामस्थांचं भाग्य आम्ही समजतो की आम्हाला या हनुमंतरायाच्या ग्राम नगरीमध्ये आम्हाला जन्म मिळाला, हे आम्ही आमचं भाग्य समजतो. धन्यवाद.
रामाचा सेवक जय हनुमान, ओम श्री राम जय राम जय जय राम, ओम श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम.